नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. अशी मोठी व आनंदाची बातमी राज्याचे नवनियुक्त कृषी मंत्री श्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून आलेली आहे. यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर 921 कोटी रुपये जमा होणार. पंतप्रधान पीक विमा योजनेतील मागील वर्षाचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्यांची नुकसान भरपाई 11 ऑगस्ट 2025 पासून शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केली जाणार आहे. अशा प्रकारचा स्पष्ट उल्लेख कृषी मंत्र्यांच्या अधिकृत पोस्टच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता याच्यामध्ये खरीप 2024साठी एकूण अर्ज संख्या आहे 15,26,000 इतकी आणि यासाठीची एकूण रक्कम आहे 809 कोटी 18 लाख एवढी जमा केली जाणार आहे. त्याचप्रमाणे रब्बी 2024-25साठी एकूण अर्ज संख्या आहे 96,000 आणि यासाठी एकूण रक्कम आहे 112 कोटी 27 लाख रुपये इतकी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केली जाणार आहे. एकूण दाव्यांच्या अर्जाची संख्या आहे 16,22,000. यासाठी एकूण रक्कम आहे 921 कोटी 39 लाख रुपये एवढी. ही रक्कम खरीप हंगाम 2024 आणि रब्बी हंगाम 2024-25च्या कालावधीमधील नुकसानग्रस्त पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या आधार संलग्न खात्यावर आजपासून वितरित केली जाणार आहे. अशी माहिती राज्याचे नवनियुक्त कृषी मंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. धन्यवाद.